गुरु उभा पाठीशी तर भव भय चिंता हरू.
सुप्रभात, नमस्कार सर्वांना. आदरणीय शिक्षक, पालक व मित्रमैत्रिणींनो, आज मी आपल्यासमोर गुरु पौर्णिमा या पवित्र व महत्त्वपूर्ण विषयावर काही शब्द सांगण्यासाठी उभी आहे, याचा मला मनःपूर्वक आनंद वाटतो. गुरु पौर्णिमा म्हणजे काय? गुरु पौर्णिमा हा दिवस भारतीय संस्कृतीतील एक फारच पवित्र आणि आदरयुक्त सण आहे. गुरु म्हणजे ज्ञान देणारा, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा मार्गदर्शक, तर पौर्णिमा म्हणजे पूर्ण चंद्राची रात्र. या दिवशी आपण आपल्या गुरूंना वंदन करून त्यांचे आभार व्यक्त करतो. गुरूंचे महत्त्व. आपण बालपणापासून शिकलो ते सर्व आपल्या गुरूंमुळे. आईवडील आपले पहिले गुरु असतात, जे आपल्याला बोलायला, चालायला शिकवतात. शाळेत शिक्षक आपल्याला ज्ञान, शिस्त, मूल्ये आणि जीवनाचे बोध शिकवतात. गुरूंचा शब्द जीवनात दिशा देतो. ते आपले दुसरे पालक असतात. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थ, गुरु म्हणजे ब्रह्मा, निर्माता, विष्णू, पालक, महेश, संहारक आहेत. ते साक्षात परमेश्वराच्या समान आहेत. अशा गुरूंना मी वंदन करतो. गुरु पौर्णिमेचा इतिहास. या दिवशी महर्षी व्यासांचा जन्म झाला होता. त्यांनी वेदांचे विभाजन करून वेदांत, पुराणे, महाभारत आणि भगवद्गीता यासारखे ग्रंथ मानवजातीस दिले. म्हणून या दिवशी व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. त्यांच्या स्मरणार्थ आपण हा दिवस गुरूंच्या पूजनासाठी साजरा करतो. हा दिवस साजरा कसा करतात? गुरूंना फुले, हार अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. काही शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे भाषण, नृत्य, गीते सादर केली जातात. गुरूंचे महत्त्व सांगणाऱ्या कथा व अनुभव सांगितले जातात. आपण काय शिकायला हवे? गुरूंचा आदर फक्त एका दिवशी नव्हे, तर प्रत्येक दिवशी मनातून करावा. त्यांचे मार्गदर्शन आपल्याला नेहमी उपयोगी पडते. गुरूंच्या शिकवणुकीला कृतीत आणणे हेच खरे गुरुपूजन आहे. समारोप. गुरु हे आपले जीवन घडवतात, आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. गुरुशिवाय जीवन अपूर्ण आहे. चला, आपण सर्वजण आपले गुरु, शिक्षक, आईवडील यांना आजच्या दिवशी मनापासून वंदन करूया आणि त्यांचे ऋण मान्य करूया. गुरु पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.